एक दुर्दैवी आणि महापापी म्हणून ज्या ज्या शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म घेतला, काय म्हणून महापाप केलं होतं, किती पिढीनं महापाप केलं होतं, या शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला असं म्हणायची वेळ आज आमच्यावर आलेली आहे. अक्षरशः खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, जनावर डोळ्यात देखत वाहून जात आहेत. फडणवीस साहेब, तुम्ही जर चाणक्य आहेत असं अख्ख्या महाराष्ट्राला सांगताय, तुमची चाणक्यगिरी जरा शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी आणि शेतकऱ्याला जगवण्यासाठी दाखवा. मी Somnath Bachute, शेतकरी, एक दुर्दैवी आणि महापापी म्हणून ज्या ज्या शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म घेतला तो शेतकरी Somnath Bachute, नंदूर, तालुका उत्तर Solapur वरून बोलतोय. काय म्हणून महापाप केलं होतं आणि किती पिढीनं महापाप केलं होतं, या शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला असं म्हणायची वेळ आज आमच्यावर आलेली आहे. फडणवीस सरकारला आणि त्यांच्या सगळ्या मंत्र्यांना मला विनंती आहे, बाबांनो, हायवेवरून न फिरता एकदा खेड्यापाड्यात या रे. किती मंत्री जात आहेत त्या तिऱ्याला आणि किती मंत्री जात आहेत त्या पुणे हायवेला. पुणे हायवे आणि तिरे सोडून बरीच गावं पाण्यामध्ये गेलेली आज उत्तर Solapur तालुक्यामध्ये आहेत. अक्षरशः खायला पाणी नाही, खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, जनावरं डोळ्यात देखत वाहून जात आहेत आणि जीवाची पर्वा न करता एक तळमळीनं जगवलेली पिकं आज गुडघ्यावर कमरेएवढ्या पाण्यात आमची गेलेली आहेत. फडणवीस साहेब, तुम्ही जर चाणक्य आहेत असं अख्ख्या महाराष्ट्राला सांगताय, तुमची चाणक्यगिरी जरा शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी आणि शेतकऱ्याला जगवण्यासाठी दाखवा. नको त्या ठिकाणी चाणक्यगिरी दाखवणाऱ्याला चाणक्य म्हणणं हे सुद्धा महापाप म्हणावं लागेल. आणि आमची एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कुठले नियम कुठले निकष जसं आमदार पळवून नेताना तुम्ही लावले नव्हते ना, तसं शेतकऱ्यांना सुद्धा मदत देताना कुठले नियम आणि निकष लावू नका. ही कळकळीची आणि एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून तुम्हाला विनंती आहे साहेब. आणि अशीच परिस्थिती जर राहिली आणि तुम्ही जर वेळेवर मदत नाही दिली ना, हा शेतकरी पुन्हा शेती करण्याच्या लायकीचा राहणार नाही. शेतकऱ्याची पोरं आज लाजायला लागले शेती करायला आणि गबाळ गोंधळ मुंबई पुण्याला जातो म्हणतात. साहेब, शेती जगली पाहिजे, शेती वाचली पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर कुठलाही नियम कुठलाही निकष न लावता तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जास्तीत जास्त शक्य तेवढी मदत करावी ही तुम्हाला विनंती आहे. आणि तिघांचं सरकार आहे साहेब, ताकद तिघल झाली तिघल झाली म्हणून जे इतर ठिकाणी दुरुपयोग करताय ना, चांगल्या कामासाठी ताकद दाखवण्याची वेळ तुम्हाला शासना सरकारनं दिलेली आहे, देवाने दिलेली आहे, ती चांगल्या कामासाठी दाखवा आणि शेतकऱ्याला नवीन उभारी घेण्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.